Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. कोल्हापूर येथे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थित शिवजन्मोत्सव सोहळा संपन्न. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. जिल्हाधिकारी अमोल एड येडगे यांच्याकडून संपूर्ण जिल्हावासियांना शिवजयंतीच्या शुभेच्छा. कोल्हापूर. छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती जिल्हाधिकारी कार्यालयात साजरी करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी महसूल संपत शिलारी, जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, जिल्हा पुनर्वसन अधिकारी वर्षा सिंगण पाटील, उपजिल्हाधिकारी शक्ती कदम, विवेक काळे, जिल्हा नियोजन अधिकारी विजय पवार यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी यांनी संपूर्ण जिल्हावासियांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले, हे शिवराज्याभिषेकाचे तीनशे पन्नासावे वर्ष असून जिल्ह्यातील सर्व कार्यालयामध्ये शिवजयंती साजरी करण्यात येत आहे. शिवाजी महाराजांचे पावन पदस्पर्श या ठिकाणी लागले आहेत, हे आपले भाग्य आहे आणि याचा आपल्याला अभिमान आहे. सकाळी पन्हाळगडावर बाराशेच्या वरती युवकांनी मशाली आणल्या. प्रत्येक ठिकाणी मोठ्या आनंदाने आणि अभिमानाने आजचा जन शिवजन्मोत्सव साजरा होत आहे. आपला भाग प्रगत असल्याचे कारण म्हणजे महाराजांनी घालून दिलेले संस्कार आणि त्याचा अभिमान प्रत्येकाच्या मनामध्ये आहे.